अहो, एवढा रागराग करत जाऊ नका हो आमच्यावर. शिवसेनेची माणसं खूप प्रेमळ आहेत.
चिडणे हा माझा नैसर्गिक अधिकार आहे, सांगलीचा काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता.
संपूर्ण देशामध्ये निवडणुकीचं वातावरण निर्माण झालं आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने आरोप प्रत्यारोपांच्या फैरी जडत आहेत. भाजपाला हरवून महाविकास आघाडीचे सरकार आणण्यासाठी सर्व पक्ष प्रयत्न करत असताना नेहमीप्रमाणे काँग्रेसने सांगली मतदारसंघामध्ये काही प्रश्न निर्माण केले आहेत. वास्तविक पाहता चर्चेतून प्रश्न सुटले पाहिजेत याला ना नाही, मात्र जर का एखाद्या पक्षाच्या प्रमुखानं एखादी जागा आग्रहाने घेतली असेल आणि कुठलीही चर्चा न करता यापूर्वी काँग्रेससाठी अनेक जागा सोडल्या असेल तर त्याबद्दल वरिष्ठ चर्चा करत असताना स्थानिकांनी मधी मधी वळवळ वचवच करणे योग्य नाही. सांगलीचा विचार करता स्थानिक पदाधिकारी सांगलीचे म्हणतात की ही जागा आमची आहे. वास्तविक पाहता सध्या सांगली लोकसभेमध्ये भाजपाचे खासदार आहेत संजय काका पाटील, मग ते काँग्रेसची जागा कसा, हा प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारत आहोत. त्याचबरोबर सातत्याने सांगलीमध्ये काँग्रेसची जागा काँग्रेसची जागा म्हणून काही लोकांना उठून बसा, म्हणजे विशाल पाटलांना पाठीशी ठामपणे उभा राहून ही आपली जागा आहे, आपण सोडायची नाही, असा जो अट्टहास विश्वजित कदम यांनी केला आहे तो त्यांना न शोभणार आहे. हे परिपक्व राजकीय नेत्याचं लक्षण नाही. कारण देशामध्ये मोदीला हरवण्यासाठी वातावरण निर्मिती करत असताना त्यालाच पोषक असं वागणं विश्वजित कदमांना योग्य नाही. वास्तविक पाहता विश्वजित कदम हे सांगली जिल्ह्यामध्ये आग लावे व्यक्तिमत्व आहे का, असा मी प्रश्न विचारतो आहोत. कारण जर का विशाल पाटील उभा राहणार असेल तर विशाल पाटलांनी आपल्या भूमिका ठामपणे केल्या पाहिजेत. विशाल पाटील राहिले बाजूला, ठीक आहे, ते इच्छुक आहेत, त्यांना निवडणूक लढवायची आहे, वसंतदादांचा वारसदार म्हणून राजकारणात त्यांना सक्रिय राहायचे आहे. मात्र काँग्रेसचे जरी विश्वजित कदम असले तरी आग लावेपणा हा करायचा कशाला? कारण वास्तविक पाहता राजकारणामध्ये विश्वजित कदम यांच्या पिताश्रींचा इतिहास अतिशय चांगला सकारात्मक आहे. त्याच्या विरोधात जर का विश्वजित कदम काम करत असतील तर तो आता मतदारांनीच विचार करावा, कारण ही लोकसभेची निवडणूक आहे. विश्वजित कदम यांच्या मतदारसंघापुरता विचार नव्हे तर संपूर्ण सांगली जिल्हाच्या मतदारांनी हा विचार करणे क्रमप्राप्त आहे. विश्वजित कदम यांनी संयमाची भूमिका घ्यावी. वास्तविक पाहता दोन्ही पक्षांच्या वरिष्ठांनी सामोपचाराने मार्ग काढावा आणि सांगलीची जागा हातची जाऊ नये याच्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, कारण गेल्या वेळेला प्रतीक पाटील उभा होते, त्यांचा पराभव या ठिकाणी झाला आहे. सध्या विशाल पाटील या जागेसाठी आग्रह आहेत. मात्र शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांच्या मागे आपली ताकद लावणे गरजेचे आहे. असे न होता विश्वजित कदम सातत्याने सातत्याने काँग्रेसची जागा आहे, काँग्रेसला मिळायला पाहिजे, काँग्रेसचा हक्क आहे, नैसर्गिक हक्क आहे आणि बास. आता या सगळ्या विश्वजित कदमांच्या विधानाला सांगली जिल्ह्यातील जनता वैतागली आहे आणि मुळात विशाल कदमांपेक्षा विश्वजित कदमच असे का भूमिका घेतात, का ते भाजपला पोषक भूमिका घेतात, अशी चर्चा सुरू झाली आहे. एकंदरीत काय तर सुषमा अंधारे काय म्हणतात ऐका.
आणि हो, राहून जाईल. विश्वजित भैया, अहो एवढा रागराग करत जाऊ नका हो आमच्यावर. शिवसेनेची माणसं खूप प्रेमळ आहेत. अहो खूप जीवाला जीव देणारी माणसं होत आम्ही. अहो तुम्ही नसताना भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, रामटेक, नागपूर सगळीकडे आम्ही प्रचार करतोय. विश्वजित भैया, चला जरा या वेळेला फक्त मोदीला हरवायचंय म्हणून एकत्र येऊया, ताकदीनं उभे राहूया. आपकी बार भाजपा तडीपार.
हे ऐकल्यानंतर आता विश्वजित कदमांची बाजूही आपण ऐकून घेतली पाहिजे. त्यांच्यावरही अन्याय होता, उपयोगाचा नाही, त्यांचंही काहीतरी म्हणणं असेल. म्हणून त्याच सभेमध्ये सुषमा अंधारे यांनी जे काही मत व्यक्त केलं त्याला त्यावर विश्वजित कदम काय म्हणतात ऐका.
नाही सुषमाताई, तुम्ही थोडंसं आज म्हणला विश्वजित दादा आमच्यावर चिडू नका. घरातल्या भिंतींमध्ये कुटुंबातला सदस्य म्हणून चिडणे हा माझा नैसर्गिक अधिकार आहे. सांगलीचा काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता, माझी निष्ठा ही काँग्रेस पक्षाशी आहे आणि तदनंतर महाविकास आघाडीशी आहे, हे मी या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगू इच्छितो. परंतु जर एखादा आपल्या घरातला सदस्य नाराज झाला, चिडला, तर तो का नाराज झाले समजून घेऊन त्याची सुद्धा समजूत काढण्याची जबाबदारी तुम्ही सगळ्या ज्येष्ठांनी आणि वडीलधाऱ्यांनी करावी.
एकंदरीत महाविकास आघाडीचे सर्वाधिक उमेदवार निवडून आणण्याच्या दृष्टीने प्रयत्न होत असताना स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांनी संयमाची भूमिका घेणे गरजेचे आहे. इतकेच. धन्यवाद.